tulasi vivah संपले की आमची दिवाळी झाली इतकेच नव्हे तर उरलेल्या सारणाच्या खुसखुशीत करंज्या, उरलेल्या भाजणीचे खुसखुशीत चकल्या जोपर्यंत दुसऱ्यांदा ताज्या ताज्या करून खाल्ल्या जात नाहीत तोपर्यंत आमची दिवाळी काही संपत नाही. भारतीय संस्कृतीचे हेच तर एक वैशिष्ट्य आहे की कोणतीही गोष्ट करताना हात कायम मोठा, मग त्याला दिवाळीचा फराळ अपवाद नाही. आज उरलेल्या सारणाचे आपण रव्याच्या करंज्या बनवणार आहोत, तेही साठा लावून, ज्या तोंडात टाकताच विरघळतात. असेही आज किंवा उद्याच्या तुळशी विवाहाला नैवेद्य म्हणून दाखवताही येतील. सगळ्यात पहिला एक ग्लास बारीक rava घेऊ. आता यामध्ये अर्धा टीस्पूनला कमी इतके चवीनुसार मीठ घालू. एकीकडे तूप चार मोठे चमचे घेऊन त्याचे कडकडीत मोहन बनवून घेऊ, ज्यामुळे आपल्या करंज्यांना एक खुसखुशीतपणा येईल. आता मोहन कडकडीत झाले आहे की नाही हे पाहण्यासाठी त्यात थोडा rava घालून पाहावे. आपले मोहन इथे कडकडीत झाले आहे. चला आता मोहन घालून घट्ट कणिक मळून घेऊ. कणिक आपली खूप चांगल्या रीतीने आपण मळून घेतलेली आहे. आता ह्या मळलेल्या कणकेचे छोटे छोटे गोळे करून घेऊ आणि ते मिक्सरला फिरवून घेऊ, जेणेकरून ते कापसासारखे मऊसूत बनतील. इथे तुम्ही पाहताय आपले पूर्ण गोळे हे कापसासारखे अतिशय मऊसूत झालेले आहेत. आता हे सगळे पुन्हा एकत्र करून आपण याची एक घट्ट कणिक मळून घेऊ. आणि आता मळलेल्या कणकेला मस्त तुपाचा हात लावून घेऊ आणि दोन तासासाठी ही कणिक भिजवत ठेवू. आणि ह्या कणकेला कोणत्याही प्रकारची पापडी धरू नये ह्याकरिता जो आपण भिजवलेला रुमाल अथवा एखादं कापड असतं ते त्याच्यावरती आपण झाकून ठेवू.
हे आहे आपले उरलेले सारण. आता मस्त साठा बनवून घेऊ. इथे मी कॉर्नफ्लॉवर वापरत आहे, तुम्ही मैदा पण वापरू शकता, पण कॉर्नफ्लॉवरनी बनवलेली karanji अधिक स्वादिष्ट लागते. आता कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यात साजूक तूप ओतून चांगले एकसर करून आपण त्याचा एक सुंदर असा साठा तयार करून घेऊ. आता मळलेल्या कणकेचा गोळा लाटून त्यावर हा साठा पसरून त्याचा रोल करून घेऊ. आता या रोलचे छोटे छोटे तुकडे करून याची पाळी लाटून घेऊ आणि करंजीची पुढची सगळी प्रोसेस करून घेऊयात. तर इथे सगळ्या आपल्या पाळ्या लाटून झालेल्या आहेत. याच्यामध्ये आता सारण भरून घेऊयात आणि karanji मिटवूयात. आणि ही मिटवण्याकरिता किंवा तेलामध्ये ह्या सुटता कामा नयेत ह्याकरिता आपण एक गोंद म्हणून दुधाचा वापर करूयात, ज्यामुळे ह्या पाळीचे काठ एकमेकांना घट्ट चिकटतील आणि karanji आपली तेलामध्ये फुटली जाणार नाही. आता ह्या करंजीला कोरून घेऊयात आणि मस्त तळून घेऊयात. मीडियम गॅसवर karanji आपली छान तळत आहे आणि तळताना तिच्यावरती फोड येत आहेत. तर फोड आलेली कर फोड आलेली karanji ही अतिशय उत्तम असते, असं आपण फार पूर्वीपासून आपल्या आईंकडून आजींकडून ऐकत आलेलो आहोत. तर रव्याच्या karanji अशा रीतीने केल्यामुळे माझ्या करंजीला देखील चांगले फोड आलेले आहेत, म्हणजेच karanji अतिशय चांगली माझी तळली जात आहे. थोडासा पिंक ब्राऊन कलर आल्यानंतर karanji आपण चाळणीमध्ये नितळण्यासाठी ठेवूयात. आपल्या करंज्या या रेडी आहेत.